नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण राजस्थानची फेमस डाळ बाटी बनवणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. आज आपण ही बाटी अप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत. अप्पे पात्रामध्ये बनवलं तरीही खूप छान, अगदी खुसखुशीत अशी होते. चला तर मग पाहूया. सर्वात अगोदर आपण एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूर डाळ टाकून घ्यायचं आहे, मसूर डाळ टाकून घ्यायचं आहे, हरभरा डाळ आणि मूग डाळ टाकून घ्यायचे. सगळ्या डाळी ह्या मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. एखादी डाळ कमी जास्त झाली तरीही चालते. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. डाळ धुवून झाल्यानंतर यामध्ये मी डाळीच्या दीडपट पाणी टाकून घेतलेलं आहे आणि यातच आपल्याला थोडीशी हळद टाकून घ्यायचं आहे. हळद जर आपण शिजतानाच टाकलं तर डाळीला कलर हा खूप छान येतो. त्यानंतर एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यामुळे डाळ ही लवकर शिजते आणि ती शिट्टीतून वरसुद्धा येत नाही, म्हणजे पाणी वर येत नाही. आता आपण झाकण लावून घेऊया आणि डाळ शिजण्यासाठी ठेवून देऊया. डाळीला आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढायच्या. चार शिट्ट्या आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी थोडासा ओवा घालून घेणार आहे. हाताने चोळून घ्यायचे आणि ओवा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. ओवा टाकण्याच्या अगोदर मी इथे एक चमचा बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाव चमचा खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यात ओवा टाकून घेतलेला आहे. ओवा टाकल्यामुळे बाटीची टेस्ट ही खूप छान येते, म्हणजे चव खूप छान लागते. त्यानंतर मी इथे चार चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हाताने चोळून सगळ्या पिठाला तूप लावून घ्यायचं आहे. आता आपण याचा हाताने मुठीने असं पीठ दाबून पाहायचं आहे. ते जर एकजीव झालं तर आपलं पीठ हे व्यवस्थित झालेलं आहे. पीठ इथं थोडंसं कोरडंच वाटत आहे, त्यामुळे मी परत यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकताना मी ते गरम करून घेतलेलं आहे. आता दोन चमचे तूप टाकून परत व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट असा गोळा बनवायचा नाही, हलकंसं मऊसर आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आता आपलं बाटीसाठी पीठ मळून तयार झालेलं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि दहा पंधरा मिनिटासाठी पीठ ठेवून द्यायचे. बाटीचं पीठ भिजेपर्यंत आपण डाळ काढून पाहूया. डाळ ही छान शिजलेली आहे. चमच्याने थोडीशी घोटून घ्यायचे. त्यानंतर मी इथे कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये तेल टाकून घेऊया किंवा तुम्ही तूप टाकून घेतलं तरीही चालेल. आता तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तळल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. दोन तीन लाल मिरची टाकून घेतलेली आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा लसूण अद्रक पेस्ट टाकून घ्यायचं आहे आणि याला सगळ्याला दोन तीन मिनटं आपण कमी गॅसवर परतून घेऊया. कांदा थोडासा लालसर झाल्यानंतर मी यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो पण आपल्याला परत दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे.
चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचे. मी ते अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये मी जी डाळ आपण शिजून घेतलेली होती ती डाळ टाकून घ्यायची आहे आणि डाळ आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. गरजेनुसार पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायचे. डाळ आपल्याला एक उकळी येईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. ही आपली बाटीसोबत खाण्यासाठी डाळ तयार झालेली आहे. डाळीला उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊया. खूप चवदार अशी होते. तोपर्यंत आपल्या बाटीचं पीठ पण व्यवस्थित भिजलेलं आहे. पीठ परत एकदा आपण हाताने व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचे आणि पीठ मऊ करून घेतल्यानंतर त्यातला आपण गोळा काढून घेऊया. बाटीचा आकार तुम्हाला जेवढा लहान मोठा बनवायचा आहे तेवढ्या आकारात आपण पिठाचा गोळा घ्यायचा आहे. हाताने त्याला गोल करायचे, थोडंसं पसर करून घ्यायचे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्याच्या थोड्याशा घड्या घालून घ्यायचे आणि परत त्याला गोल करून घ्यायचे आणि वरतून चाकूच्या साहाय्याने आपण असे कट करून घेतलेले आहे. म्हणजे आपली बाटी ही आतपर्यंत व्यवस्थित भाजली जाते आणि छान खुसखुशीत होते. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सगळ्या पिठाच्या बाट्या बनवून घ्यायच्या आहेत. ही आपली बाटी बनवून तयार झालेली आहे. आता बाटी बनवून तयार झाल्यानंतर आपण याला भाजण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी इथे मी आप्पेपात्र गरम करून घेतलेलं आहे. हे दगडी आप्पेपात्र आहे, त्यामुळे याच्यामध्ये बाटी ही खूप छान भाजली जाते. आता आप्पेपात्र गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप टाकल्यानंतर यामध्ये आपण ही बाटी ठेवून घेऊया. आणि बाटी सगळ्या आप्पेपात्रामध्ये ठेवून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि एकदम कमी गॅसवर सुरुवातीला एक दोन तीन मिनटं आपण खाल्ल्या साईडने भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं तूप टाकून घ्यायचे आणि आलटून पालटून आपण ही बाटी सगळ्या बाजूनी छान भाजून घ्यायचे. भाजताना मात्र आपल्याला कमी गॅसवरच भाजायचे, तरच ती आतपर्यंत व्यवस्थित अशी भाजली जाते. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या बाटीला कलर पण खूप छान आलेला आहे. एकदम मस्त खरपूस अशी बाटी यामध्ये भाजली जाते आणि तूप लावून बाटी भाजल्यामुळे ही खूप छान होते. आता आपली बाटी सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजलेली आहे. तुमच्याकडे असे आप्पेपात्र नसेल तर तुम्ही ही बाटी कुकरमध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. कुकरमध्ये पण खूप छान भाजली जाते. आता आपली बाटी व्यवस्थित सगळ्या बाजूने भाजल्यानंतर आपण याला काढून घेऊया आणि बाटीसोबत मी इथे डाळ काढून घेतलेली आहे आणि तुपाशिवाय बाटी तर ही अपूर्णच आहे, त्यामुळे मी ते वाटीत तूप पण काढून घेतलेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.